हा भाऊ बहिणींनो नमस्कार. तर आता भाऊ बहिणींनो चाललो आहे कामाला बरं का, पण का झालं भाऊ बहिणींनो, त्यांची वाट बघत बसलोय मिस्त्रीची भाऊ बहिणींनो. समजा झालं रात्री केलं तर बघा डाळ मुगाची, आपल्या ह्याची मटकी डाळ केलं भाऊ बहिणींनो. आता तेवढं खचून जातो कामाला भाऊ बहिणींनो. त्या भाऊ बहिणींना लय प्रयत्न करतो पण काय नीट माझ्याकडून वयानंच कालवून बा बा बाकी भात चिकटला तर भात चिकटतोय, नाहीतर मीठ लय मीठ तर जास्त कमी होतं आहे भातामध्ये किंवा ह्याच्यात भाजीमध्ये. लेव काढतंय भावा बहिणींनो, काय सुषमा आहे. सकाळी मालकाचा फोन आला होता बरं का, म्हणला उठला का ना झोपेतनं, काय करतो? म्हणलं झालंय, म्हणलं उरकतंय माझं. ते म्हणलं उरक मला लवकर ल लवकर जा म्हणला. आणि थोडा काम आहे भावा बहिणी तुम्हाला दाखवतोय काल व्हिडिओमध्ये, ते काल ते केलं ना भावा बहिणीनं समजा ठोकलं या, फक्त का नुसतं ते नुसतं भरायचं या मला कालवून भावा बहिणीनं. तर भाऊ बहीण आजपासून म्हणजे लागला बघा, आज लागला महिना आखाड आखाड महिना लागला भाऊ बहिणीनं. आषाढी आ भाऊ जसली एकादशी मोठी एकादशी पुढल्या महिन्यात आहे सात तारखेला, सात.
आता कधी मला येतात काय माहिती भावा बहिणींनो. मला एवढं टाकून टाकून तर राहिलं का ना भावा बहिणींनो हप्त्याचं कामं पण नाही ती. हप्त्याचं बघायला टाकून आले हप्त्याचं मालिक. तर काय करतो भावा बहिणींनो, जेवतो आणि भांडे घासतो भावा बहिणींनो. तवर ते पण येतोय मालक.
आज भावा बहिणीनं आमच्यातला बाजार आहे शुक्रवारचं. काय झालंय तर पालखी असल्यामुळे मुळे बाबा बहिणींनो आता वडच्याला पालखी लिमगावात तुकाराम महाराजाची. आता बाबा कसं झालं, पालखी असल्यामुळं का नाही त्यांनी आज केलाय बाजार, ठेवलाय बाजार लिमगावात. तुम्हाला सांगतो भाऊ काल काय झालं, पाणी आलतं मला लवकर उठलोच ना बघा मी, म्हणजे मला लवकर काय म्हणजे उठलो होतो भाऊ बहीण, उठलो होतो मी. पाणी बघितलं आलं आहे का, पाणी नाही आल्यावर अजून येऊन झोपलो.
आणि ते कुणा ठाऊक आलं कधी पाणी कधी सुटलं काय माहिती. तर तसं प्यायला बरं का बा भाऊ बोलून पाणी ते टप भरला भरला निळा प्यायला पाण्याचं. आज तू म्हणताला तो जिकडं का तो बघतो बघतोय बाहेर भाऊ बनवून तुम्ही बघतोय मी ते आलाय का नाही बघतोय मालक. चला भाऊ बहिणीनो जाता जेवलोया. मालकाचा फोन कधी येतोय काय माहिती. तर तोवर आपलं भांडे समजे ठेवतो का असो भाऊ आलं परत ताप नको भांड्याचा. आता असं व्हायचं भांडं घाला भांडं घासाय बसल्यावर ते यायचं न्यायला कामावर. बघू आता कसं होईल तसं भाऊ बहिणी. <coughs> चला भेटू दुपारच्या व्हिडिओमध्ये आता.